जरी आपण देवाचे आहोत, देव आपले असले तरी अवेळ सवेळ दुपार हे तिन्ही चुकवायला सांगितलेलं आहे. सकाळी एकदम पहाटेच काळोख असताना आपण आटनादिक्रमी निघणं, जरी देवाला मोकललेलं आहे तरी देवाच्या आज्ञेचं पालन करूनच देवाला समर्पित व्हायचं आहे. आपण जरी अनुसरलेलो आहोत, दीक्षित आहोत, वासनिक आहोत, स्मरणनिष्ठ आहोत, जे पण काही असो आपण, तरी सुद्धा तिथे परमेश्वराने काय वचन सांगितलेले आहेत त्या वचनाच्या रकान्यामध्ये आपण असलो पाहिजे. थोडं पण आपण इकडे तिकडे गेलो तर आपली चूक झाली तर मग त्यावेळेला परमेश्वराचं साह्य होईल का नाही होईल ते सांगता येत नाही. आणि म्हणून देवाने आटनादिक्रमे जात असताना देखील, विजनाला बसताना किंवा भिक्षेला जाताना देखील काही नियम सांगितले. जात्रे क्षेत्रानं वचावे. यात्रेची ठिकाण आहे, देवताजनित विकल्पजनित काही जी ठिकाण आहेत तिथे आपण जाता कामा नये. किंवा मग ज्या ठिकाणी पुरुषोत्तम क्षेत्र आहे, एखाद्या पुरुषाच्या किंवा संतांच्या नावाने एखादं ते ठिकाण प्रसिद्ध आहे आणि त्यांचं तिथे पूजन अर्चन वगैरे चालतं, त्या गावामध्ये आपण वास करू नये किंवा तिथे जाऊ नये. आपल्याला आधी कळलं तर ते गाव थोडं डावलून आपण दुसऱ्या गावाला जायचं आहे. आणि मग जिथे जाज्वल्य असं नपाळतं आहे, विकल्पाचं अधिष्ठान आहे, अशा ठिकाणी तर आपण गेलंच नाही पाहिजे. आणि जर का गेलो आणि काही बाधा झाला, काही जर का त्रास झाला तर त्याला परमेश्वर जबाबदार नाहीत. अलीकडे आपले लोक जातात ना कुठे कुठे महाराष्ट्राच्या बाहेर त्या भागामध्ये, तिकडे जात असताना ते देवतेचंच गाव आहे आणि त्याच ठिकाणी मुक्काम करावा लागतो, खावं पिणं करावं लागतं आणि मग सकाळी तिथून पुढे निघावं लागतं. इथे तर शेंदूर लावलेलं जरी काय असेल तरी आम्ही तिथे पाणी पित नाही, श्वास सुद्धा घेत नाही, एवढा आम्ही पाळणार इथे. परंतु तिकडे गेल्यानंतर ते अन्य ठिकाणामध्ये सुद्धा आपण खान पान राहण सगळं करतोय, कसलंच म्हणजे काही तारतम्य ताळमेळ तिकडे आपण पाळत नाही आहे. तर असं असता कामा नये. आणि मग अशा ठिकाणी तुम्ही गेले, अविहित ठिकाणी गेलात किंवा ज्या ठिकाणी देवाने निषेध सांगितलेला आहे अशा ठिकाणी आपण गेलो आणि मग काही झालं तर त्याला देव जबाबदार नाहीत.